Pachora तालुक्यातील बाडद येथील स्मशानभूमीत असलेल्या डीपीवरून शेतकऱ्यांसाठी विजेचा प्रवाह हा स्मशानभूमीमधून गेलेला आहे. स्मशानभूमीत वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणात आहे. येथून विद्युत तारा गेलेल्या आहेत. त्या तारा अक्षरशः जमिनीपासून 3.5-4 फुटांवर लोंबकळत आहेत. त्या तारांमुळे मोठी दुर्घटना घडू शकते. स्मशानभूमीत प्रेत यात्रेसाठी येणाऱ्या गावकऱ्यांना धोका उद्भवू शकतो. तसेच बाहेर गावाहून आलेल्या नागरिकांना ही बाब माहिती नसल्याने येथे मोठी दुर्घटना घडू शकते. यासाठी महावितरणकडे वेळोवेळी तक्रार करूनही दुर्लक्ष करण्यात येत आहे. त्या लोंबकळलेल्या तारांकडे महावितरणचे अधिकारी व कर्मचारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे आज दिनांक 23 फेब्रुवारी दुपारी 3 वाजता येथील गावकऱ्यांनी सांगितले असून घडणाऱ्या घटनेस संबंधित अधिकारी व कर्मचारी जबाबदार असतील असे देखील त्यांनी यावेळी सांगितले.
हा, कोमावर काही गावाच्या लक्ष देत नाही. वीज पुरवठा खंडित होतो हमेशा. आम्हाला शेतकऱ्यांना देव देव टाकता येतो, टाकावा लागतो. हा, तुम्ही पहा, असा तुमचं दोन जोडून घ्या.
आणि हे काय धरलं तुम्ही आता?
असं कुमार सांगतो. हे माझ्या हातात काटे आहे.
आणि त्याला काय लावलं?
आता हा वीज पुरवठा खंडित होतो की हमेशा.
आणि किती उंची आहे याची?
हा, हे फक्त 5 फूट आहे, 5 फूट.
5 फुटावर तारा आहेत का या?
हा, हे 5 फूट तार आहे तीस.
या कशाचा सप्लाय आता?
हा, वीज पुरवठा खंडित होतो म्हणजे.
शेतकऱ्याचा आहे का?
शेतकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा.
हा, तुमचं नाव काय आहे?
मंगेश सीताराम पाटील.
हो, तुम्ही शेतकरी आहेत?
हा.
आणि तुमच्या वीज पुरवठा तुमच्याकडे जातोय का आता?
हा, आमच्या शेतातून डीपीवरून ही शेतात येतो.
आणि आता कुठे उभे आहे तुम्ही? स्मशानभूमीमध्ये का आता?
मध्ये उभा आहे.
आणि तार किती खाली आहे आता?
हे आली 4.5-5 फुटावर.
आणि जर काही दुर्घटना झाली तर?
हा, जबाबदार कोण? वीज पुरवठा काय अभियंता.
हा, बरं बरं. म्हणजे कधीपासून प्रकार आहे हा?
हा प्रकार मुन्नापासून असो, 12 महिने असाच प्रकार आहे इथे.
असाच प्रकार आहे का?
हा.
हे झाड आहेत का निंबाची इथं?
हे निंबाची झाडे आहेत.
याच्यामधून ही लाईन गेलेली आहे.
लाईन गेली.
मग हे का काही पाहत नाही का?
तक्रार करून मी काही अभियंता सुद्धा पाहत नाही, काही देखत नाही.
तर तक्रार करून बी काही उपयोग होत नाही बा असं.
उपयोग होत नाही.
तुम्ही लेखी तक्रार दिली आहे का?
लेखी तक्रार देऊन मी स्वतः साहेब येऊन इथे पाहणी केली.
पाणी केली की तरी बी त्याचं
हा, तो आमचा जो सेक्रेटरी आम्ही पाहू मग देखू.
हां, असं सांगता.
हा.
बरं, मग हे तुमचं काय मत आहे, वरती जायला पाहिजे बा तारा आणि सुरळीत झालं पाहिजे बा.
हा. ही डीपी बाहेर निघा, डीपी बाहेर काढावं लागेल.
हे स्मशानभूमीमध्ये जी डीपी आहे ती बाहेर काढली पाहिजे बा असं, कारण झाडांमध्ये बा ते असं.
हा.
बरं बरं, मग तुम्ही
किशोरप्पांना सुद्धा तक्रार दिले, किशोरप्पा लेटर सुद्धा दिलं आहे आम्ही.
बरं, की डीपी बाहेर झाले पाहिजे बा असं.
हा.
बरं, मग हे धोकादायक आहे इथं लोक जर प्रेत
धोकादायक म्हणजे इथे 4, 4.5-5 फुटावर आहे ना.
आणि प्रेत यात्रेला लोक आलं म्हणजे चिपकू शकता बा इथं.
आणि मग कोणी लवकर जाता, कोणी कुठे जाता.
हां, आता हे स्मशानभूमीमध्ये लोक प्रेत यात्रेसाठी येतात तेव्हा एका टाइमला दुर्घटना होऊ शकते बा.
हा, जबाबदार अभियंता असेल का कोण असेल मग.
बरं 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 बरं.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.